नमस्कार, शुभप्रभात. बघू शकता मित्रांनो, हे दिसणारा कापूस आहे जे एका महिन्याखालची जे अतिवृष्टीच्या अगोदरच आहे आणि अतिवृष्टी मराठवाड्यामध्ये खूप प्रमाणे झालेली आहे एक पंचवीस ते एका महिन्याखाली. आणि त्याच्यानंतर गेल्या सोमवारी पण खूप पाऊस पडलेला आहे आणि त्या पावसाच्या नंतर ह्या कापसाचं कंडिशन अगोदर कसं होतं आणि आता कसं झालं आहे तुम्ही बघू शकता मित्रांनो. हा नमस्कार, शुभप्रभात. बघू शकता मित्रांनो, आता मी आलेला आहे शेतामध्ये. हेच आमचा कापूस महिन्याखाली इतका छान होता की मला पंधरा जणं म्हणले होते काय कापूस आहे, काय कापूस आहे. तर एकरी वीस हजार खर्चा झालेला आहे मित्रांनो. आणि तुम्हाला सांगतो, अतिवृष्टीमुळे आता एकच येचणी आपल्या कापसाची करावं लागते आणि याला दुमार काय फुटेल ते काही सांगू शकत नाही, फुटणार पण नाही का. आता अक्षरशः शेंडे जळून गेले आहेत. तर आता तुम्हाला उदाहरणार्थ एक सांगतो, आपल्या मराठवाड्यात खूप अशी अतिवृष्टी झालेली आहे, पण सरकार काय करत आहे, आपल्याला असं चॉकलेट देत आहे बघा. आधी म्हणला साडेआठ हजार रुपये हेक्टरी, पुन्हा ते थांबला, त्याच्यानंतर आठ साडे अठरा बोलले, पण याचा याचा अतिवृष्टी याचा काहीच पत्ता नाही. तुम्ही बघू शकता, आपल्याला पक्षी हे आपल्याला पक्षी चॉकलेट दाखवायचं काम सध्या हे सरकार करीत आहे ना. आपले मुख्यमंत्री महाराष्ट्राचे तर त्याचं तर आबाबा तुम्ही सांगूच नका, साखरेलाही त्याने मागं टाकलेलं आहे. इतकं गोड बोलतात आणि शेतकऱ्याची फसवणूक करतात. तर मी या सरकारला सांगू शकतो, मराठवाड्यामध्ये अतिवृष्टीनं अहंकार माजवला होता. पंचवीस दिवसाखाली या कापसाची कंडिशन अशी होती की लोकं म्हणत होते तुला पाच पंचवीस क्विंटल कापूस होते, पण आता विचार केला तर केलेला खर्चा पण निघत नाही. आणि सरकारनं नुकतीच ओला दुष्काळ जाहीर करून मदत करण्याचे पोकळे आश्वासन दिलेले आहेत, पण अजून काही अनुदान खात्यात पडायचा बेपत्ता आहे. आणि सरकारला मी एवढीच विनंती करतो, जे काही तुम्ही साडे अठरा हजार बोलता हेक्टरी, ते तात्काळ शेतकऱ्याच्या खात्यात जमा करावं, जेणेकरून त्याची येणारी दिवाळी आनंदाची होईल. का तर शेतकरी खूप कंगाल झालेला आहे. बघा म्हणजे कशी हालत झालेली आहे. मी शेतामध्ये खर्चा करून करून दस्तीसुद्धा एक बाई फाटलेली आहे, कपडेसुद्धा नीट घालायला राहिले नाही, तुम्हाला सांगतो मी. तर सरकारला एवढीच विनंती आहे की आपण साखरेपेक्षाही गोड बोला, पण शेतकऱ्याला टाईम टू टाईम जी काही तुमची मदत असती, फुल नाही फुलाची पाकळी, ती केली पाहिजे. आणि तुम सरकारच्या मदतीमुळे शेतकऱ्याचं काही दुःख पुसल्या जाणार नाही. पण हे कसं असते, विरोधक काही बोलतात म्हणून सरकार काहीतरी देऊ म्हणते. तर असं बघू शकता कापसाची कंडिशन. थांबा.